पुन्हा एकदा स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. आता आपण निघतोय मुंबई टू गोवा.
कुठून काढू? हात काढ.
लवकरच भेटूया.
हा हात काढ.
झोप झाली नाहीये, डोळे थोडे लाल झालेत एकदम. आता निघतो आम्ही.
माझ्या वरतीच आहे बाबा.
एकाची तयारी झाली, एकाची चालू आहे. चला पटापट. मस्त 4:39ची कल्याण टू ठाणे भेटली आणि बसलो. ठाण्याला आल्यावर आमचे कझिन भेटले, त्यांच्यासोबत सेल्फी काढला.
Mumbai Madgaon Janshatabdi Express is expected on platform number 7 at 5:51.
जसं अनाऊन्स झालं तसं 7 नंबरच्या दिशेने निघालो. खाली गेल्यावर बघतो तर काय, सगळ्या ठिकाणी जुबा केसरी. जोरदार विमल खाऊन लोकांनी घाण करून ठेवली होती फलाटाच्या खाली. आणि ज्याची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो ती जनशताब्दी एक्सप्रेस काही सेकंदांसमोर आमच्यासमोर होती आणि आली ती. आमचे तिकीट कन्फर्म असल्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारची घाई गडबड न करता आरामशीर ट्रेनमध्ये चढण्याचा निर्णय घेतला आणि शांतपणे आपल्या जागेवर जाऊन बसलो. सकाळी 5:45चा टाईम होता. गाडी आली 5:50ला. चला ठीक आहे. व्हिडिओ काढायला जसा मोबाईल हातात घेतला तसा बहिणींनी मस्ती सुरू केली. काय कशाला व्हिडिओ काढतो? शेवटी म्हटलं ठीक आहे, स्वतःचाच काढूया. सर्वजण आपापल्या जागेवर व्यवस्थित बसल्याची आम्ही खात्री केली आणि डब्बा ठेवण्यासाठी मंदार इकडे तिकडे बघू लागला. तोपर्यंत यांनी आपले हेडफोन काढून पिक्चर बघायला चालू. खायला काय आणले?
काय नाही, शांत बस.
काय नाही म्हणून मला थंड केलं, पण मला चणे दिले शेवटी खायला. चणे खायला सुरुवात केली आणि हळूहळू म्हटलं चल चणे खाऊन बॉडी बनवूया. यांना विचारलं तुम्हाला पाहिजे चणे? ते बोलले नाही. तितक्यात समोसावाला आला. शेवटी कॅशियरला बोललो समोसे घे जरा आपल्याला. समोसे घेतले आणि पद्धतशीरमध्ये दोन्ही समोसे रेमटवून टाकायचा प्रयत्न केला. समोसा फाफडा समोसा सांगून मला लाल समोसा दिला. बघा किती लाल येतो. खाऊन बघितलं, ठीक होता, बरा होता, बरा होता म्हणून मी खाल्ला. तरी यांचा आपलं पिक्चर बघण्याचाच कार्यक्रम. मंदार मस्त झोपलाय, सुकांती काहीतरी गप्पा सांगते सायलीला आणि बाकीचा यांचा मस्तपैकी पिक्चर. आणि आपलं समोसा खाऊन झालं, निवांतपणे सर्व काही चालू आहे. शेवटी म्हटलं चला आता नाश्ता झाला, आता आपण पडी घेऊया. खाऊन झोपण्याचं महत्त्वाचं कारण माशी तोंडात न जाणे. पुष्पा पिक्चरमध्ये जसा कंटेनर होता तसा मला कंटेनर दिसला, म्हणून ही लँग्वेज वाचायचा प्रयत्न केला. घंटा आपल्याला काही लँग्वेज नाही जमली म्हणून त्याचा व्हिडिओ घेऊन ठेवला. म्हटलं तुम्हाला तरी समजेल. समोर बघितलं तर चंद्र मावळत होता, म्हणून थोडं डार्क बिर्क करून बघितलं तर काय नाही, चाललाय तो. शेवटी पनवेलमध्ये आम्हाला सूर्यप्रकाश दिसला, कारण की मी झोपेतनं तेव्हा उठलो, म्हणून म्हटलं तुम्हाला पण दाखवूया. तो दाखवण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत 9:10 झाले आणि समोर बघतो तर काय चिपळूण आलं.
साफसफाईला माणूस आला, बघून खूप छान वाटलं. कोकण रेल्वेचे मनपूर्वक आभार. त्याचे मी मुद्दामून चेहरा नाही दाखवला. 10:30 वाजले आणि रत्नागिरी आली. बघतो तर काय, रत्नागिरीचे वडेपाव आले. रत्नागिरीचे वडेपाव म्हणजे माझे लहानपणापासूनचे फेवरेट वडेपाव. मी खाणार म्हणजे खाणार. माझ्या कॅशियरला बहिणीला सांगितलं, पैसे दे, मला वडापाव खायचे. दोन्ही वडापाव मी रेमटून टाकले.
गावाला जाण्यासाठी निघालो. आमचं गाव म्हणजे कुडाळ केळूस, मुणगी गाव. काही कौटुंबिक कारणास्तव आम्ही निघालो जायला आणि आमचे कझिन सिस्टर, कझिन ब्रदर सगळेजण निघालो आणि माझ्या दोन बहिणी. ते बघा, मोबाईलमध्ये रील्स बघण्यात मग्न आहेत ते, मजाक करतात ते मस्त. त्यांना व्हिडिओमध्ये यायची इच्छा नाही असं मला वाटतंय. प्रामाणिक माझं प्रांजळ मत आहे माझं. भेळ कशाला घेतली माहिती का? कोकण रेल्वे आणि भेळ म्हणजे एक छान कॉम्बिनेशन आहे. फोन आला माझ्या दादाचा, त्याशी बोलतो. आज आम्ही कल्याणवरनं निघालो. कल्याणवरनं निघाल्यावरती आम्ही सर्वात पहिले मुंबई लोकलने आम्ही ठाण्यापर्यंत आलो. ठाण्यावरनं आता जनशताब्दी एक्सप्रेसमध्ये आपण बसलोय. ठाणे टू आता कुडाळ. कुडाळमध्ये आलो काय तिकडनं बस नाही तर रिक्षा काहीतरी करूया. आमचं कोकण फिरायला मस्त आहे. पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला कोकण एक्सप्लोअर करण्याचा थोडाफार प्रमाणात प्रयत्न करेन.
फायनली आमचा रेल्वेचा प्रवास झाला. सर्वांच्या चेहऱ्यावर एक स्माईल होती. सगळे उतरलो आणि निघालो रिक्षा स्टँडच्या दिशेने. रिक्षा स्टँडच्या दिशेने जाताना तिकडे गेलो आणि त्यांना सांगितलं, चला बस डेपोला.
कोकण कोकण.
उतरल्यानंतर एक चेहऱ्यावरती स्माईल होती आणि मनामध्ये एक कोकण कोकण असं कानात तोंडातल्या तोंडात पुटपुटलो. आमचं कुडाळ स्टेशन बघा किती सुंदर आहे. कुडाळ जंक्शन छान बनवलं आहे. भारत सरकारचे खूप खूप धन्यवाद. रिक्षात बसलो, त्यांनी तोंडाला आतंकवाद्यासारखे स्कार्फ बांधले होते. थोड्या वेळासाठी पुण्यात आलो की काय असं वाटलं आणि तिकडनं त्या रिक्षातनं आम्ही निघालो. रिक्षावाल्या काकांनी हलकीशी एक स्माईल दिली आणि किक मारली. काकांची ड्रायव्हिंग बघून मला असं वाटलं की हे पुण्यात आहेत का मुंबईमध्ये का कल्याणमध्ये. परंतु नंतर त्यांनी व्यवस्थित गाडी काढली आणि निघाले बस डेपोला.
तिकडनं 60 रुपये कुडाळ बस डेपोपर्यंत जाईपर्यंत त्यांनी आपल्याकडनं घेतले. चलो बस डेपो, देवाक काळजी. बस डेपोत आल्यावरती केळूस गाडी बघितली आणि आतमध्ये घुसलो. कंडक्टर काकांचा केसांची स्टाईल बघून तेरे नामची आठवण आली. कुडाळ बस स्टँडमध्ये बसलो आणि गाडी निघाली. इकडे तिकडे बघितलं, सुंदर मुली काय दिसल्या नाही. शेवटी निसर्गाचं सौंदर्य न्याहाळायला घेतलं. छानपैकी निसर्गाचं सौंदर्य बघत बसलो, मन तृप्त झाले. बहिणीकडे बघितलं तर बहिणीला गरगरत होतं, STची सवय नाही. नंतर विचार केला, चला ड्रायव्हर काकांची स्किल बघूया, म्हणून पुढे गेलो. पुढून बघितलं तर छान असा निसर्ग दिसत होता. सुंदर रस्ते, समोरून येणाऱ्या छोट्या मोठ्या गाड्या, छोटीशी बाजारपेठ, मोकळा रस्ता हा पाहून मनाला बरे वाटले. सर्व गाड्या कशा पद्धतशीरपणे जात होत्या, छान एकदम.
फायनली आम्ही उतरलोय बघा. ते बघा आमची दोन माणसं. फायनली आम्ही टच
आफ्टर लॉंग टाइम.
दोन आमचे बघा रेड सॉइल दिसते का आमची रेड सॉइल? हे आमचं गाव, ही आमची नदी.
हा.
बांध बघा कसा वाहतोय मस्त.
ही मंदारची बॅग निसर्गाची शांतता भंग करत होती. नदीच्या बाजूला असल्याकारणाने इथे सदाहरित वने आढळतात आणि इथे ऊन तर पाहायलाच मिळत नाही. नेहमी इथे सावलीच सावली असते. बघा, तुम्हाला दिसत असेल. थोडं पुढे गेल्यावर आपल्याला ऊन बघायला मिळालं, ते पण थोडंसं. <laughs> माड आणि सुपारी बघा एकमेकांशी स्पर्धा करतायत, तू मोठा की मी मोठा.
गावात एक बदल झालाय, सिमेंटचा रोड आलाय.
जिथे आमची बस थांबली तिथून घरी जायला 5 ते 7 मिनिटाचे अंतर आहे. नारळाची झाडे बघून खूप सुंदर वाटत होते. काही ठिकाणी मनमोहक जास्वंदीची फुले दिसत होती, ती देखील पाहायला फार मजा येत होती. चालत चालत जात असताना एक फुल खूप जवळ होते, त्याला व्हिडिओमध्ये घेतले. हे बघा, घराच्या दोन्ही बाजूला जमिनीच्या कसे इको फ्रेंडली कुंपण. गावच्या रस्त्यावर चालत असताना आमचे शेजारी नीलू म्हणजेच निलेश भेटला आणि मला म्हटलं चल लिफ्ट देतो तुला. आणि पुढे मग मी त्याच्या गाडीवर निघालो आणि त्याने मला घरापर्यंत पोचवले. मदत झाली. Thank you Nilu. अरे वा, असाच काय काकाच दिसणार नाही माझा. हा दिसलो काका. हॅलो, असं आहे खय.
आता काय काय करू नका.
व्हिडिओ करता.
हा, माझं इडो नको करू, मी कसं असं होय सांगा.
ए काकी, हे आमचे काका, सर्वात लहान काका.
हा हा.
तर ह्यांनी आता पाणी वगैरे आणून ठेवलंय, तर पाणी घेतो आम्ही जरा.
शूटिंग चालू आहे, व्हिडिओ शूटिंग. व्हिडिओ शूटिंग चालू आहे त्याचं.
व्हिडिओ शूटिंग असं काही नाही, आपलं आपल्या मित्रांना दाखवण्यासाठी. बरं वाटलं जरा, आता आराम करतो, जेवतो आणि एक झोप घेतो.
मंदारचं हे का टी शर्ट घाल. हा.
तर गोव्याचा जो व्हिडिओ आहे तो आपण उद्या टाकूया, उद्या शूट करूया, कारण की आम्ही उद्या जायचं ठरवलं. आज जरा प्लॅन चेंज केला आम्ही. जेवण वाढायला घेतलेली आहे काकीने.
अरे काय काय हिडो हिडो बंद करू.
काय खय मी व्हिडिओ खय राहिलो मी या काय नाही, एक व्हिडिओ व्हिडिओ लावूक नाही, भेटूक लांब पळवू.
हिडो हिडो काय नको करू.
जेवूक बसलो आता आम्ही.
नाही योग्य तुका ठेवायचं.
ये काय ठेव.
सुंगटाची आमटी म्हणजे प्राउन्स रस्सा अँड राईस. दाखवतो तुम्हाला काकीने काय बनवलं ते. हा बघा इथे मंदार, मंदार
ये माझ्या वांगडा.
हा विकी लाजतोय. दहावीच्या उद्या सेंड ऑफ आहे त्यांचा. हे बघा काकीने आमचं काय बनवलं, पुरी, चिकन, सुकं चिकन आणि हा रस्सा आणि हे कांदे. काकी कप्पाळ काय कप्पाळ बरी असोय मा. हा हे आमचे काका खय गेले?
बस बस चल बस आधी.
काका एवढ्या लांब खय जाता?
हा, खूप दिवसांनी काकीच्या हातचा चिकन खाऊ गावतला आज ना. सायली खुश आहे, हसतय ना.
आमचा खुश आहे नाही राहिले.
हो बघ कसं मध्ये मध्ये नाचता.
यो कशाक ना नाश्ता कशाक यो?
घे मंदिर घे.
मंदार घे, खाऊक लाग. मी बसते आता, सगळेजण बसूया जेवू.